आज चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, उद्या पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन असल्यामुळे आपलं मार्केट सर्व महाराष्ट्रातील व भारतातील बंद राहणार आहे. त्यामुळे आज आवक वाढलेली आहे. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक आहे एकशे पासष्ट गाडी. आणि मित्रांनो, कालपासून पाहतो आपण, काल ही एक गाडी निर्यात झाली होती, पण मित्रांनो आज बांगलादेश येथे आज तीन गाडी निर्यात झाली आहे. त्यामुळे आज बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का तेही पाहूयात. मित्रांनो, आज आवक ही भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. मित्रांनो, निलाव आत्ताच सुरू झाले आहेत, दहा वाजलेले आहेत, आत्ताच निलाव सुरू होत आहेत. मित्रांनो, बांगलादेश येथे आज तीन गाडी निर्यात झालेली आहे. याविषयी आपण थोड्या वेळानंतर आपण व्हिडिओमध्ये दाखवू शकतो, पण आता लाईव्हमध्ये दाखवू शकत नाही. आता मित्रांनो एक मिनिटापूर्वीचा एक मेसेज आहे, बरोबर दहा वाजता मेसेज आलेला आहे. आज तीन गाडी निर्यात झालेला आहे, पण आतापर्यंत त्याला बाजारभाव किती मिळाला अद्याप मिळाला म्हणजे समजलं नाही. थोड्याच वेळात आपण निर्यातदार यांच्याकडून माहिती घेऊयात. मित्रांनो, विकास अवचकर नमस्कार, अनिल पांडुळे राम राम तुम्हाला पण, अजय ढवळे नमस्कार, सर्वांनाच नमस्कार. मित्रांनो, जे लाईव्हला आहेत पाहत आहेत त्यांनी सर्वांनी लाईक करून घ्या. पाहूयात मित्रांनो आज कांदा बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का. मित्रांनो, आज चेन्नई येथे पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये बाजारभाव चेन्नई येथे गेलेला आहे. चेन्नई येथे सुद्धा सुधारणा आहे, कारण चेन्नई येथे फक्त काल एक वकल तीन हजार रुपये गेलं होतं, पण आज सव्वीसशे रुपयाने आणि पंचवीसशे रुपयाने जास्त वकल गेले पाहायला मिळत आहेत. आलाप खानापूर नमस्कार, आदोरे तुम्हाला पण नमस्कार. मोहम्मद निलाव दाखवा ओके. निर्मला अवचकर अवचर ओके. आनंदा तिडके राम राम भाऊ तुम्हाला पण राम राम. पाहूयात. अजित मरकड हाय नमस्कार तुम्हाला पण. सुधाकर शिंदे गुड मॉर्निंग. जाऊयात आता निलाव पाहूयात. सर्वांना नमस्कार, राम राम सर्व झालेलं आहे. राजाराम नळे सर्वांनाच नमस्कार, तुम्हाला पण नमस्कार.
साडे चौदा, साडे चौदा कोणी शेतकरी साडे चौदा एक दोन तीन हा पंधरा
आज भाव वाढ आहे का, सरासरी काय आहे? रिजवान बिरादर पाहूयात काय वाढ आहे का. सगळे लहूर राम राम सागळे.
हा ग्यारह बारा तेरा साडे तेरा चौदा
आवक दिशा भोसले आवक आहे एकशे पासष्ट गाडी आवक वाढलेली आहे.
साडे चौदा
दोन नंबर गोल्टा कांदा आहे साडे चौदाशे रुपये गेलेला आहे.
साडे चार पाच छे सात आठ साडे नऊ जीते तीन वार
सर का जरा
हाँ, एक हजार, एक हजार एक हजार
हो, निर्यात चालू झाले. आज तीन गाडी निर्यात झाली आहे. बाळू शिंदे नमस्कार, जय जवान जय किसान. राज पटीदार.
अठरा एकोणीस दो हजार दो हजार दो हजार एक
दोन हजार रुपये दोन नंबर कांदा आहे.
चौदा चौदा
मोकल साईज कांदा दोन हजार रुपये गेला आहे. अ, गोल्टा निलाव चालू आहे.
बारा सव्वा बारा सव्वा बारा सव्वा बारा
आप्पासाहेब खेडकर अ, शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगली माहिती देतात, त्याबद्दल धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
पौने तेरा.
जाधव मोहन, आज भाव अंदाज पाहूयात. आता सुरू झाला निलाव.
हाँ, ग्यारह बारा तेरा.
हो सुधाकर शिंदे, पाऊस भरपूर आहे, एक आठवडा झाला भरपूर चालू आहे. एकशे पाचशे आहे आदर भीमराव, बरोबर.
सव्वा पंधरा, साडे पंधरा, पाच छे सात, ये सात, सव्वा सात, साडे सात, आठ सौ, आठ सौ, ग्यारह बारा तेरा चौदा.
आतापर्यंत दोन हजार रुपयांनी गेलेला पाहायला मिळाला आहे. तो पण मोकल साईज कांदा होता, त्याच्यावरती आणखी नाही. पाहूयात पुढे मोठ्या कांद्याचा निलाव. वैजापूर संभाजीनगर येथून बघत असतो धनाजी जाधव अ, मोहन, ओके धन्यवाद, खूप लांबून पाहताय. कर्नाटक पाऊस आहे का? कर्नाटक नाही तर आपण महाराष्ट्रातून आहे. कर्नाटकची आपण माहिती नक्की व्यवस्थित
पंधरा पंधरा
होता
हा,
किती होता ना? ठीक आहे, आपण घेऊ. मित्रांनो, एक शेतकरी सांगत आहेत की तेवीसशे रुपयाने माझा कांदा गेलेला आहे, पण आपण तो पाहिलेला नसल्यामुळे दाखविला नाही. पण पुढे आहेत कांदा अ, चांगला क्वालिटीचा, काय रेट जातो पाहूयात. किशोर दराडे नमस्कार. शिवाजी यवतमाळ यवताळ अ, येताळ ना? ओके, सॉरी बरं का, शिवाजी येताळ. पाहूयात आपण थोड्या वेळानंतर कर्नाटकमध्ये पाऊस आहे का, माहिती घेऊयात आपण अपडेट तिथं तिथलंही. राम मुळकर, गिरायक भरपूर आहे. एकवीसशे रुपयाने गेलेला आहे. मोकल साईज कांदा आहे मित्रांनो, मीडियम आहे, एकवीसशे रुपयाने गेलेला आहे. दिशा अ, भोसले मुसळे यांचा निलाव आहे तिकडे लांब, दाखवूयात आपण प्रयत्न करत. हायेस्ट किती आहे आतापर्यंत? तेवीसशे रुपयापर्यंत एक वकल गेला आहे शेतकरी यांच्या माहितीनुसार.
तेरा तिकडे फिरवतो म्हणजे गावात दिसतं, आमच्या गावात म्हणजे आम्ही ही जरा आमच्या गावातला कार्यकर्ता मेन. एक हजार.
मुलाखत घेऊया. धनराज मोरे राम राम, okay boss. Navale Amol okay. Navale Amol highest आतापर्यंत तेवीसशे रुपयापर्यंत गेलेला आहे.
अठरा सौ अठरा सौ अठरा सौ अठरा सौ जाने अठरा सौ जाने.
अमोल अवतार आतापर्यंत तेवीसशे हायेस्ट गेलेला आहे.
बारह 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 साढ़े बारह.
तेरह, सव्वा तेरह, साढ़े तेरह, चौदह, सव्वा चौदह,
विलास विलास राम राम.
बस बस, सव्वा चौदा.
साढ़े चौदह, पौने पंद्रह,
मित्रांनो, जाऊयात आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे आणि जाणून घेऊयात आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे आणखीन, कारण इथं थोडे
पंद्रह सौ, दस, पंद्रह पंचवीस, बारह, तेरह, पंधरा, पंचवीस,
कांदे लाल दिसत आहेत. आपल्याला उन्हाळा कांद्याचा हायेस्ट कांद्याचा बाजारभाव पाहायचा आहे, त्यासाठी आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात आणि नंतर मोठ्या कांद्याचा निलाव पाहूयात. आवक वाढली आहे आज, आवक एकशे पासष्ट गाडी आवक आहे आज. बोला ना.
हो शेठ, का हो?
हे लाईव्ह
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कुठलं कुठलं?
आता दररोज तुला लाईव्ह बघतो तुमचा आम्ही. आम्ही राशीन.
हा, राशीन तालुका कर्जत नगरचं का?
राशीन. कर्जत, जिल्हा नगर.
ओके ओके.
अहिल्यानगर.
कुणाकडे कांदा?
स्वस्तिक कॉलेज.
स्वस्तिक वाला आणि निलाव व्हायचा आहे, उशीर असतो त्यांना.
हा, टाइम आहे लावायला. उशीर नाही. हा, बरं आहे तुमचं आपलं.
आम्ही दाखवत असतो पण ते उशीर असल्यामुळे दाखवत नाही स्वस्तिक वाल्याला.
नाही नाही, पण तुमचं आपलं बरं, रोज माहिती भेटते आपली.
हा हा, बघत ना आम्ही शेतकरी तुमच्यासारखे आम्ही.
चेहराच बघायला मिळत नाही म्हणलं. लाईव्ह बघा.
आम्ही अहिल्यानगरवरून आलो.
हा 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 आम्ही इथलेच पण शेतकरी आम्ही पण.
नाही नाही, पण तुमचं लय भारी पडतं बरं का. रोज आहे ना कंटिन्यू आपल्या रानात बसून, आपल्या रानात बसलो ना तरी नुसतं आपलं कळतं कंटिन्यू आपलं.
हा, बघायला मिळतं.
बरं आहे, चालू तर आपलं कळतं रोज रोज लिहिलं आपलं. खरं आपलं आपलं बरोबर आहे.
बरं बरं, ठीक आहे, जरा दाखवतो पुढे. हा, भेटूयात नंतर. अण्णा कदम यांचा निलाव आणखीन चालू झाला नाही. धनराज मोरे, अण्णा कदम यांचा पाहूयात. अजय ढवळे नमस्कार, तुम्हाला पण नमस्कार.
हाँ, आठ सौ जीते, हाँ, पाँच सौ, हाँ, ग्यारह, बारह, तेरह, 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 पाँच सौ, तेरह, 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 वो अच्छा गिरो.
मित्रांनो, एक विनंती करतो की जेवढे पाहतात त्यांनी लाईक करा. एकोणचाळीस लाईक आहेत, पाहत आहेत भरपूर.
हो, हाँ, बारह पीछे करो.
दोनशे वरती शेतकरी आहेत. पांढरा कांदा आलेला आहे. हो, अजय ढवळे, पांढरा कांदा येत आहे, पण त्याला सध्या मार्केट जास्त नाही आहे. काल पाहिला आपण त्याचा निलाव, पंधराशे सोळाशे रुपयाच्या वरती पांढरा कांद्याला बाजारभाव मिळत नाहीये. काल तीन ठिकाणी आपण पांढरा कांदा पाहिला, पण त्याला निलाव लाईव्ह दाखवला नव्हता, नंतर पाहिला होता आपण. हा हाईस्ट कितना है भाई? अनिल भाई, मैं संदीप जाधव हूँ, अल्ताफ खानापुर. अभी तक दो हजार तीन सौ रुपये तक गया है एक दो वक्कल.
अमोल अवतार वाढायची शक्यता आहे, कारण बांगलादेश येथे बाजारभाव जास्त असल्यामुळे निर्यात ही आज तीन गाडी झालेली आहे, त्यामुळे बाजारभाव होण्याची शक्यता आहे. आणि उद्या मार्केट पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन असल्यामुळे मार्केट हे बंद असल्यामुळे आज आवक थोडी वाढलेली आहे. पण शेतकऱ्यांना आपण वारंवार विनंती करतो की आवक जास्त आणू नका, पण आज आवक थोडी वाढलेली आहे, कारण काल परवा जर पाहिलं साठ पासष्ट गाडी आवक होती, पण आज आवक ही दुप्पट तिप्पट म्हणले तरी चालेल. बाळू कोरे नमस्कार तुम्हाला पण. मित्रांनो पाहूया तिथं उन्हाळा कांदा आहे मोठा, काय रेट जातो पुढे काय आहे. ॲव्हरेज सतरा अठराशे रुपयापर्यंत ॲव्हरेज आहे, म्हणजे सरासरी मार्केट सांगतोय. म्हणजे आज परिस्थिती आहे थोडक्यात आपलं.
ए, शेतकऱ्याचा आमच्या थोडं एक मुलाखत घे बरं, थोडं दोन मिनिटं गिर्या शेतकऱ्याचा लय आवाजानं बोलतो.
हा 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 कुठून गेला कांदा?
अजून गेलं नाही.
कुठे कुठे आहे कांदा?
सरदार आणखी एक त्याला शंभर टक्के पलीकडच्या घरात आहे बघ.
तिकडे का येतात सरदार, येत आहे सरदार, येत आहे.
ये मग आमचे एक.
उंबरजे उंबरजे यांचा इथंच असतो निलाव म्हणतात, पण उंबरजे यांच्याकडे आवक नाही असं दिसतंय. केदार उंबरजे यांचा आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, पण केदार उंबरजे नाहीत आलेले आणखीन.
नऊ रुपये बीजी
सोमनाथ खिलारे बरोबर असतो, दाखवतो, पाहतो कुठं केदार उंबरजे. मित्रांनो पाहूयात या कांद्यावर सांगू शकतो आपण की हायेस्ट मार्केट आज बाजारात काय आहे, काही सुधारणा आहे, काही वाढ आहे का?
बावीस, तेवीस, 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 तेवीस जाने तेवीस डबल तेवीस डबल
सोमनाथ खिलारे आवक आज एकशे पासष्ट गाडी आहे.
साडे तेवीस, साडे तेवीस,
सोमनाथ खिलारे चोवीसशे म्हणत आहेत. ओके पाहूयात पाहूयात खरं होतं का तुमचं?
चोवीस करो पच्चीस, पच्चीस सौ, पच्चीस सौ जाने पच्चीस सौ जाने साढ़े पच्चीस, साढ़े पच्चीस, साढ़े पच्चीस, छब्बीस सौ, छब्बीस सौ, छब्बीस सौ जाने छब्बीस सौ.
मित्रांनो सव्वीसशे रुपयाने गेला आहे कांदा, मोठा आहे, डॉलर आहे, दाखवतो मित्रांनो.
पंद्रह सोलह
मित्रांनो सर्वांनी लाईक करून घ्या, कारण मित्रांनो आज बाजारभावामध्ये सुधारणाही आहे.
दो हजार,
जवळून दाखवतो तुम्हाला मोठा कांदा कसा आहे.
दो हजार कोणी शेतकरी
हा दोन नंबर कांदा दोन हजार रुपये चालू आहे.
अविनाश कॅश दे, वाश दे.
मित्रांनो सव्वीसशे रुपये गेलेला कांदा जवळून दाखवतो, दोन मिनिटं थांबा.
हो काय गेले, कुठे गेले?
हा सव्वीसशे गेला आहे. कांदा मोठा आहे, पाहू शकता, हातात बसत नाही एवढा कांदा मोठा आहे. कोण आहे शेतकरी? शेतकरी कोण आहे? नाहीत का आले? सव्वीसशे रुपयाने गेलेला आहे. सव्वीसशे गेला शेटजी. सव्वीस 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 सव्वीसशे. कांदा मोठा आहे, त्यामुळे त्याला चांगला बाजारभाव मिळाला आहे. मित्रांनो, अं, जायचं का दुसऱ्या आडतेवाल्याकडे?
माझा नाही झाला आणि
सोमनाथ खिलारे पंचवीसशे नाही सव्वीसशे रुपये गेलेला आहे. राजेंद्र पवार नमस्कार, अं, उशीर केला द्यायला लाईव्हला. उत्तम मते भाव वाढले का? हो, अं, वाढ पाहायला मिळते. उंबरच्या दाखवा तो शेतकरी कुठला आहे, सव्वीसने गेला तो. अमोल अवतार शेतकरी तिथं हजरच नाही आहे. पाहायचा प्रयत्न करतो, विचारतो शेतकरी कोण आहे, पण शेतकरी दिसत नाहीये तिथं.
हाँ तेरह.
हो, तुमचा कांदा? हो, शेतकरी कोण आहे? नाही झाले का?
घ्या मला शेतकरी म्हणून.
तुम्हालाच घेणार मी. अमोल अवतार ओके. विकास दरवडे राम राम भाऊ, तुम्हाला पण राम राम.
ये गोल्टी डिग्री भरी
मित्रांनो, सव्वीसशे रुपयाने गेलेला पाहायला मिळतोय.
दो हजार एमने तो दो हजार दो हजार एमने तो दो हजार दो हजार
कांदा दाखवतो जवळून. सव्वीसशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, आज सव्वीसशे रुपयाने जास्त वक्कल गेले पाहायला मिळत आहेत. शेतकरी कोण आहे? शेतकरी नाहीच का? मित्रांनो, अं, गौज यांच्या निलावात आपण पाहतोय आठ गोण्याचं वक्कल आहे. अं, सव्वीसशे रुपये एवढा बाजारभाव गेलेला आहे. आणि मित्रांनो, मगाशी जो सव्वीसशे रुपये बाजारभाव मिळाला आहे तो अकरा गोण्याचं वक्कल आहे. जाऊयात मित्रांनो आता दुसऱ्या आडतीवाल्याकडे. भरपूर झाला, आपण इथंच थांबलेलो आहे.
सव्वा पंधरा सव्वा पंधरा हाँ ग्यारह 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 ग्यारह
अरे
पंद्रह पंद्रह
होय, आज उशीर मला झाला मला. ओके ओके राजेंद्र पवार, ओके, आला तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. ज्यांनी लाईक केले त्यांनाही खूप खूप धन्यवाद. जे पाहत आहेत पण लाईक करत नाहीत त्यांनाही खूप खूप धन्यवाद. लाईक करत चला मित्रांनो. कुठलं मार्केट आहे आम्हाला तर सोलापूर मार्केट यार्ड हे अ, सिद्धेश्वर मार्केट यार्ड सोलापूर येथील आहे. एक दोन वक्कल पंचवीस सव्वीस विकत आहे तुकाराम मोरे, बरोबर. आतापर्यंत सव्वीसशे रुपयाने दोन वक्कल गेलेले पाहायला मिळत आहेत. दोन हजार रुपयाने जास्त वक्कल गेलेले पाहायला मिळत आहेत. आणि गोल्टा गोल्टी सुद्धा सतराशे अठराशे रुपयाच्या वरती मार्केट आहे गोल्टा गोल्टीला. हा गोल्टा आहे, पाहूयात का रेट जातो.
दो हजार, दो हजार आणि दो हजार, दो हजार एकवीस, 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 आठ चौबीस,
मित्रांनो, दोन नंबर आहे कांदा, एकवीसशे रुपये गेलेला आहे. पाहूयात, हा पण
चौबीस, चौबीस, साढ़े चौबीस,
मोकल साईज कांदा आहे,
साढ़े छब्बीस, सत्तावीस, सत्तावीस,
सत्तावीसशे गेला आहे कांदा. मोकल साईज आहे, एवढा मोठा नाही आहे. दाखवतो जवळून. सत्तावीसशे सत्तावीसशे.
हाँ, ग्यारह, ग्यारह, ग्यारह.
तर अं, मित्रांनो, सत्तावीसशे रुपयांनी गेला आहे, म्हणजे आज बाजारभावामध्ये सुधारणा ही आहे. जय जवान जय किसान. आप्पासाहेब खेडकर, हजरबाई दाखवा हजर अं, हरदास करांडे. ओके, प्रयत्न करूयात आपण. अं, पाहू शकता मित्रांनो, सत्तावीसशे रुपयांनी गेला आहे कांदा.
एकोणीस,
कांदा मोकल साईज आहे, एवढा जास्त मोठा नाही आहे.
दो हजार, दो हजार,
सत्तावीस गेला, सव्वीस नाही, सत्तावीस गेलं. तुम्ही सव्वीस सांगा लागला.
दोन हजार, दो हजार एकवीस.
पहिला गेलेला सव्वीस, सत्तावीस गेला.
पंधरा, सोळा, सतरा, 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 ठीक आहे.
हो, काय गेलं हे? दोन हजार गेलं. मित्रांनो, आज सत्तावीसशे रुपयाने हायेस्ट मार्केट गेलं आहे. सव्वीसशे रुपयाने तीन वक्कल गेले आहेत आणि एकवीसशे बावीसशे आज जास्त मार्केट जात आहे, म्हणजे आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे. ओके शेतकरी मित्रांनो, आज बाजारभावामध्ये ही अ, सुधारणा पाहायला मिळते. आवक वाढली असली तरी आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे. मित्र मित्रांनो, मी सकाळी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता की आवक वाढली तरी बाजारभावामध्ये काही बदल होणार नाही, वाढ होण्याची अपेक्षा नाही, कारण कारण बांगलादेश येथे आज तीन गाडी निर्यात झालेली आहे आणि मित्रांनो, त्याला बाजारभाव काय किती मिळाला याविषयी आपण संध्याकाळपर्यंत म्हणजे दुपारपर्यंत व्हिडिओ नक्की लवकर घेण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, भेटूयात नवीन बाजारभावाच्या माहितीसह उद्या. द- उद्या म, पंधरा ऑगस्ट असल्यामुळे मित्रांनो मार्केट हे बंद आहे, पण बांगलादेश मार्फत जे निर्यात झाला आहे त्याला बाजारभाव किती मिळाला याविषयी नक्की आपण अपडेट घेऊन येऊयात. मित्रांनो, भेटूयात नवीन बाजारभावाच्या माहितीसह. जय जवान जय किसान. आज मार्केट सुधारणा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत म्हणजे कांदा मार्केट. धन्यवाद.